नमस्कार. श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र जो आहे याचा अर्थ यथाशक्ती यथाज्ञानाने आपण उलगडण्याचा प्रयत्न केला. ही सेवा खरं तर स्वामींनी करून घेतली हे मात्र तेवढंच खरं आहे, कारण की आपल्या वाणीला तेज देण्याचं काम, आपल्या वाणीतून या गोष्टी बाहेर आणण्याचं काम कोण करतं तर ते स्वामी करत असतात, ते देव करत असतो. कारण की जे जन्मसहस्त्र ओळगी जे एक वेळ मुखासी यावया, हे ज्ञानेश्वरांनी देखील सांगितले आहे की आपल्या मुखामध्ये एकदा देवाचं नाव येण्यासाठी एक हजार जन्म जावे लागतात, त्यानंतर आपल्या तोंडामध्ये देवाचं नाव येतं. आपले नक्कीच हजार जन्म झाले असतील म्हणून आपण देवाचं नाव घेऊ शकतो. आपण जो तारक मंत्र पाहिला तो तारक मंत्र खरंच इतका विलक्षण आहे, अद्भुत आहे, इतकी विभूती त्यामध्ये आहे, इतकी प्रचिती अनेकांना आलेली आहे. आपण नेहमी पहा की आपल्यावर एखादं असं काही संकट येतं किंवा असं भीती वाटायला लागते तेव्हा कळत न कळतपणे आपल्या तोंडातून स्वामींचं नाव, स्वामींचा तारक मंत्र हा निघतोच निघतो. आणि खरं सांगतो की मला देखील याची खूप जास्त अनुभूती आहे, प्रचिती आहे की स्वामींचं तारक मंत्र हा म्हणत असताना आपल्या मनामध्ये एक निर्भयता निर्माण होते, भीती निघून जाते आणि असं वाटतं की स्वामी आहेत आणि ते ज्याप्रमाणे म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तारक मंत्र कधीही म्हणावा, केव्हाही म्हणावा, कोणत्याही वेळी म्हणावा, त्याला बंधन नाही. अनेक जण असं विचारतात की त्याचे काही मंत्राचे, तारक मंत्राचे काही नियम आहेत का? स्नान करून शुचिर्भूत होऊन आपण मंत्र म्हणणं ह्या तर गोष्टी आपण करतोच करतो, पाळतोच पाळतो. पण जर संकल्प करायचा असेल किंवा संकल्पाने किंवा एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला मंत्र म्हणायचा असेल तर एक सोपा उपाय आहे आणि ती योग्य पद्धत आहे की एका जागी शांत बसायचं आणि जेवढं तुम्हाला स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे, अकरा वेळा, चाळीस वेळा, जे काय तुमची इच्छा असेल तेवढा वेळ हा मंत्र म्हणायचा आणि समोर एका तांब्याच्या पेल्यामध्ये, भांड्यामध्ये पाणी घेऊन ठेवायचं किंवा तांब्याचं नसेल स्टीलचं भांडं घ्या आणि त्याच्यासमोर आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आणि ते पाणी नंतर त्याचं रूपांतर तीर्थामध्ये होतं. या मंत्राच्या साधनेमुळे, या मंत्राच्या व्हायब्रेशन्समुळे, स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे. आणि ते आपण प्राशन करा, घरच्यांना द्या आणि त्याच्यातून आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होतीलच, पण त्याचबरोबर आपण निर्भय होऊ. तारक मंत्र हा कोणी लिहिला तर याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. खरं तर मी देखील शोधण्याचा प्रयत्न केला पण मला गुगलवरतीच ही माहिती सापडली. अगोदर मला त्यांचं नाव माहिती होतं पण गुगलमध्ये थोडीशी डिटेलमध्ये मला माहिती सापडली, ती काय आहे ते आपण पाहूया. तारक मंत्राचे रचयिता आहेत विश्वनाथ दामोदर वराडपांडे. विश्वनाथ हे मूळचे नागपूरचे. ते अत्यंत सद्भावना वृत्तीचे होते. ते अत्यंत देवभक्त होते. त्यांना हळूहळू विरक्ती येण्यास सुरुवात झाली आणि त्यांनी घर लहानपणी घर सोडले. बारा वर्षापर्यंत ते बाहेर राहिले. या काळात ते चित्रकूट, रामटेक या भागात राहिले. त्यांना सीताराम महाराज, गौरीशंकर महाराज यांचा सहवास लाभला. या बारा वर्षात त्यांनी अनेक अनुष्ठानं केली. एक दिवस गौरीशंकर महाराजांनी त्यांना बोलवून त्यांना आज्ञा केली की तू आता इथून जा आणि गृहस्थाश्रम स्वीकार. गौरीशंकर महाराजांच्या आज्ञानुसार त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. एका ठिकाणी संपादक म्हणून नोकरी करू लागले आणि लग्नही केले. काही काळानंतर त्यांची बदली मुंबईला झाली. ते अत्यंत देवभक्त असल्यामुळे स्वामी समर्थांच्या कांदेवाडी मठात त्यांचं जाणं येणं सुरू झालं. ते स्वामीमय झाले. त्यांना विरक्ती अवस्था प्राप्त झाली. एकोणीसशे ब्याण्णव साली ते स्वामीचरणी लीन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या भावाने या उपासना पुस्तक स्वरूपात प्रकाशित केल्या. विश्वनाथराव नेहमी म्हणायचे की या उपासना या स्वामी कृपेने मिळालेला प्रसाद आहे, म्हणून त्यांच्या भावांनी या पुस्तकाचं नाव ठेवलं कृपाप्रसाद. या कृपाप्रसादामध्येच स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र आहे. खरंच मनापासून धन्यवाद विश्वनाथ दामोदर वऱ्हाडपांडे यांना, कारण त्यांच्यावर स्वामींची कृपा झाली आणि स्वामींनीच हा मंत्र त्यांच्याकडून लिहून घेतला. असा आहे तारक मंत्राचा अर्थ. जे वऱ्हाडपांडे ज्यांनी तारक मंत्र लिहिला त्यांना अनंत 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 धन्यवाद की त्यांनी इतकं सुंदर त्यांच्याकडून ही कलाकृती, हा मंत्र स्वामींनी लिहून घेतला. त्यांच्यावरती स्वामींचा काय आशीर्वाद असेल हा विचार केल्यानंतर देखील आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात. खरंच आपण भाग्यवान आहोत की आपल्याला तारक मंत्र म्हणायची संधी देवाने दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून आपण स्वतःचा उद्धार करतो आहोत, त्याच्या माध्यमातून आपण स्वतःला अजून डेव्हलप करत चाललेलो आहोत. तर हा तारक मंत्र आणि ही सेवा जी आहे ती स्वामींच्या चरणी अर्पण करूया. देवाला प्रार्थना करेल, स्वामींना प्रार्थना करेल, जे जे काही चांगलं बोलल्या गेलं असेल ते सगळंच्या सगळं तुझं आहे, पण जर काही राहिलं असेल किंवा काही मला जमलं नसेल तर ते सगळी जबाबदारी माझी. पण हे स्वामी समर्थ महाराज असाच कृपा आशीर्वाद सदैव ठेवा. मनातल्या इच्छा खरंच पूर्ण करा. आम्ही सदैव तुमच्या चरणाशी लीन आहोत आणि असेच आम्ही राहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येईल. आत्तापर्यंतची सेवा स्वामी समर्थ तारक मंत्राची या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याच चरणाशी आपण समर्पित करूया आणि प्रार्थना करूया आणि देवाला सांगूया, श्री स्वामी चरणार्पणमस्तू. प्रत्येकाने कमेंटमध्ये लिहा किंवा श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये लिहा. ही सेवा त्यांना आपण अर्पण करतो आहे. श्री स्वामी समर्थ.